लय फेमस केला भयानं जवळ्याचा बाजार. आवाज गेला काय रे?
नाही नाही काय. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज जवळा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो, आज दिनांक 10 ऑगस्ट 2025 वार रविवारी. मित्रांनो, हा शेतकऱ्याचा आणि व्यापाऱ्याचा म्हैस बाजार असतो. मित्रांनो, दर आठवडी रविवारी हा बाजार भरतो. मित्रांनो, तर या ठिकाणी जवळपासचे जवळ बाजार मित्रांनो, खेडेगाव आहे. खेडेगावचा बाजार मित्रांनो तालुक्याचा जवळचा बाजार झालेला आहे. तर मित्रांनो, हे जवळपास संपूर्ण खेड्यातले लोक या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी शेतकरी आणि व्यापारी लोक या ठिकाणी येतात. तर या ठिकाणी मित्रांनो जास्त करून मुरा, जाफर, गावरान म्हशी या ठिकाणी शेतकऱ्याच्या म्हशी असतात. तुम्हाला संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे, आजचा काय बाजार म्हशीचा आहे, तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या पण व्यापाऱ्याच्या म्हशी पण आलेल्या आहेत चांगल्या आणि शेतकऱ्याच्या पण म्हशी आलेल्या आहेत. मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला म्हैस आज सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण म्हशी दाखवतो. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
काढायला आणले, येतो म्हणले, आले नाही तर.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी आता आलेला आहे. तर जवळ बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्याची चांगल्या खूप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. जातीवंती आणि गावरान म्हशी आणि चांगल्या म्हशी आलेल्या आहेत. मित्रांनो, क्वालिटी जाफरमध्ये येते. मित्रांनो, ही म्हैस आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. आडलची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. आणि काकाच्या खाली काय आता दादा दादा हली आहे का? तर हली आहे. दूध काय चालू आहे दादा याला?
दूध दिला 4-4 लिटर दूध चालू आहे. 5 दिवस झाले जणून.
तर 4-4 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. नेमकंच इलेली आहे ना, 4-5 दूध झाले का?
हो, 4-5.
4-5 दूध झालेले आहेत मित्रांनो. याच्या खाली आले आहे. 4-5 लिटर, 4 लिटर दूध चालू आहे एका टायमाला. दोन टायमाचं मित्रांनो 8 लिटर दूध चालू आहे. तर काय सांगली किंमत तिची?
तिची 1,20,000.
किती म्हणली किंमत?
1,20,000.
1,20,000 किंमत सांगली. गाव कोणतं आहे तुमचं?
असोला.
असोला का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? ते किती वितान आहे?
हा, कमी जास्त. दुसऱ्या नाही.
तर मित्रांनो नवाट वगैरे आहे, जाफरमध्ये येते, दुसऱ्या वितान वगैरे आहे. आणि दूध पण मित्रांनो 4-4 लिटर दूध चालू आहे. एका दिवसात मित्रांनो 8 लिटर दूध चालू आहे. याच्या खाली आली आहे. हॉटेलची पण क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी होईल ना?
हा.
ते किंमत मित्रांनो कमी होईल. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर मित्रांनो पाहू शकता समोर जाफर म्हैस दादाचीच आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हॉटेलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. चिखल झाल्यामुळे तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो, जास्त काय दाखवण्याचा प्रयत्न करीत नाही मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे, जाफरमध्ये येते. तर दादा किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान वगैरे आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आणि किती दिवस राहील दादा आता ही?
8-10 दिवस घेईल.
8-10 दिवस घेईन मित्रांनो. किंमत काय म्हणली याची?
तिचे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगाल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे ना?
12 लिटर.
12 लिटर प्लस झालेलं आहे मित्रांनो.
किती? 60,000.
आडलची क्वालिटी पाहू शकता. खूप कमेंट करता पाठीमागून म्हैस दाखवा. तर आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. किंमत मित्रांनो कमी जास्त होईल सौद्यामध्ये. तर नंबर दिलेला आहे, पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
9834 729164.
हां, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचे आहे का? तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता पाठीमाग आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ परभणी खंडोबा म्हैस बाजार व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर किती दिवस राहील काकायची? 4 दिवस राहिलेले आहे. आणि काय म्हणली किंमत तिची? 80,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो या म्हशीची. किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा. दूध काय म्हणले हिला चालू आहे? 5-5 लिटर आधीच्या विता दूध दिलेलं आहे मित्रांनो. आणि किती वितान आहे का काही? तिसऱ्या वितान वगैरे आहे. 4-5 दिवस राहिलेले आहे तिचे. नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे, मुरामध्ये येते ना? मुरामध्ये येते मित्रांनो. 5-5 लिटर दूध दिलेलं आहे ना. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काकांनी म्हैस आणलेली आहे. तर काकाईच्या खाली काय काय आहे आता वगैरे मित्रांनो काकांनी दिलेली आहे.
वगार.
काका केवढं दिली म्हशी?
75ला.
75,000ला मित्रांनो वगैरे दिलेली आहे. किती वितान होती?
दुसरी आणि चालू आहे आता.
दुसऱ्या वितान चालू आहे मित्रांनो. आता हिच्या खाली आले आहे ना वगैरे वगैरे मित्रांनो, दुसऱ्यांदा याचं आहे.
वगार.
दूध काय चालू होती तिला?
3 लिटर 3 थानाचं.
3 लिटर मित्रांनो, 3 थानाचं मित्रांनो एका टायमाला ना.
हा, एका टायमाला.
तर 6 लिटर एका दिवसाचं मित्रांनो म्हैस विकलेली आहे काकानं. तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला आधी म्हशीचं मित्रांनो आडलची क्वालिटी दाखवतो, नंतर संपूर्ण याची माहिती विचारतो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला विचारायचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मुरा दातीमध्ये येते. दादा काय सांगली किंमत त्याची?
हिची एकदा.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. किती वितान आहे दादा ही?
दुसरा.
दुसऱ्या वितान आहे. आडलची क्वालिटी पण एक नंबर आहे. मुरा जातीमध्ये येते मित्रांनो. हिच्या खाली काय दादा आता हल्ली आहे.
हले हले.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबर आहे. 1 लाख की 10,000 ना? 1,10,000 आहे मित्रांनो. दुसऱ्या वितान आहे, फक्त किंमत थोडी कमी जास्त होईल ना.
हो.
तर दूध काय चालू आता येईल सध्या?
चार चार.
4-4 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तर किंमत
आम्ही चार चार करतो, पुढे पाच पाच बी देऊ शकते.
ठीक आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. हां, तर दुसऱ्या विधान वगैरे आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे.
8459366516.
किंमत थोडी सौद्यामध्ये कमी जास्त होईल. ते नंबरवर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्यापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या म्हशी, गावरान आणि जातवंती म्हशी भेटून जातील तुम्हाला. ठिकाणी पाहू शकता या दावणीला पण 4-5 महिन्यात लागलेल्या म्हशी तुम्हाला भेटून जातील. तर ही पण मित्रांनो किती म्हशी लागली दादा ही?
6 महिने.
6 महिन्याची लागलेली आहे. काय किंमत म्हणली याची?
हिची 72.
72,000 किंमत सांगायची मित्रांनो. 6 महिन्याची लागलेली आहे, गॅरंटी आहे ना?
गॅरंटी, तपासून घ्यायची.
तपासून मित्रांनो तुम्हाला भेटेल. क्वालिटी एकच नंबर आहे. किंमत थोडी सौद्यामध्ये कमी जास्त होईल.
हो.
तर याची काय सांगली किंमत?
तिचे 75.
ही किती महिन्यात लागलेली आहे?
ती 7 महिन्याची.
7 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. या दावणीला तुम्हाला लागलेल्या म्हशी गॅरंटीने भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एकच नंबर आहे. 7 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. हिच्या कासमीच काय दाखवत नाही मी, फक्त किंमत विचारतो. तर काय म्हणली किंमत तिची?
75.
75,000 किंमत सांगायची आहेत. सौद्यामध्ये कमी जास्त होईल. तर हिची काय किंमत म्हणली?
हिची 21.
1,21,000 किंमत मित्रांनो. किती महिन्याची लागली? किती दिवस राहते तिची आता?
15 दिवस राहिलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. फक्त 15 दिवस राहिलेले आहेत. काय म्हणले किंमत दादा याची? 1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो, थोडं कमी जास्त होईल ना. हिची काय म्हणली किंमत? 1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, पाठीमाग आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हिची किती दिवस राहील आता?
15 दिवस राहील.
हां, हिचे पण 15 दिवस राहिलेले आहे.
15 दिवस.
हिची काय म्हणली किंमत? 1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो. यांच्या दावणीच्या मित्रांनो चार क्वालिटीच्या म्हशी असतात. कोणाला 4-5 महिने लागलेल्या म्हशी म्हणून भेटून जातील. तुमचा आता पुन्हा नंबर सांगा.
8459366516.
तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गॅरंटीच्या म्हशी आहेत, कोणाला दटलेल्या पण म्हशी भेटून जातील आणि 5-6 महिन्यात लागलेल्या पण म्हशी भेटून जातील. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत. या सूर्यवंशी यांच्या दावणीला आलेल्या आहे. यांच्या दावणीच्या म्हशी काय किंमत आहे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही सूर्यवंशी यांच्या दावणीला भेट द्या. हे जवळपास संपूर्ण बाजारामध्ये असतात. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. हिची काय म्हणली किंमत? हिची 85,000 किंमत सांगली.
हिचे 85.
हिच्या खाली काय आता
4 महिन्याची गाभण आहे, वगार आहे खाली.
वगैरे मित्रांनो 4 महिन्याची गाभाने. दूध काय चालू आता हिला?
हिला 4-4 आहे.
4-4 लिटर दूध चालू आहे. कसोटा पाहू शकता तुम्ही. आणि हिची काय म्हणली किंमत?
हिचे 75.
75,000 किंमत सांगायचं मित्रांनो. ही किती महिने लागलेली आहे?
ही 7 महिन्याची.
7 महिने. तपासून भेटेल ना? तपासून भेटेल. किती विताची आहे ही?
दुसरा ना.
दुसऱ्या नाही का? दुसऱ्या विता नाही मित्रांनो. तपासून तुम्हाला गॅरंटीची म्हैस भेटून जाईल. हिची काय म्हणली किंमत?
हिचे 85. 8 दिवसात येणार आहे.
8 दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आडलची, आडलची क्वालिटी पाहू शकता. काय म्हणली किंमत तिची?
85.
85,000 किंमत सांगा. किती विता नाही? हां, दुसऱ्या विताना मित्रांनो नॉट वगैरे आहे.
दुसऱ्या.
तर हिची काय म्हणली किंमत? विकली का? केवढ्या दिली? 71,000 दिलेली आहे मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत? 55,000. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
8830857858.
तर मित्रांनो हे मागून तुम्हाला संपूर्ण कासोटा दाखवलेला आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगता म्हशीचा कासोटा दाखवा, संपूर्ण म्हैस दाखवा. त्या ठिकाणी या संपूर्ण या म्हशीची किंमत आणि पाठीमागून कासोटा पण दाखवलेला आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ती सेल झाली आता.
ते केवढे दिली?
ही 2 कमी 70ला.
केवढे दिली?
68.
68,000 दिलेली आहे मित्रांनो. तर मुरामध्ये येते ना?
6 महिन्याची तपासून.
तपासून 6 महिन्याची
हे शेतकरी आहेत घेणारे, दाखवा.
तुम्ही घेतली का?
हो.
तर नाव काय तुमचं?
मदन घुगे, आसोला जवळा बाजार.
गाव कोणतं आहे? आसोळा जवळ बाजार या ठिकाणचे मित्रांनो शेतकरी आहेत.
2 कमी 70ला व्यवहार झाला.
दोन कमी 70,000ला सूर्यवंशी यांनी दिलेली आहे. तर तपासून गॅरंटीच्या म्हशी भेटून जाते तुम्हाला. 4 महिने, 4 महिन्याची आहे का?
तासाला दूध आहे वगार आहे.
हां
7 महिन्याचे.
हां.
8-10 दिवसात येणारी.
यांच्यापेक्षा मित्रांनो ही केवढ्या दिली?
ती सेल झाली. ही 71ला.
71ला दिलेली आहे मित्रांनो.
तिच्या बाजूची एक सेल झाली, ही एक राहिली आता छोटी.
छोटी आहे का?
गावरान.
हिच्या खाली काय आता?
तिला वगार आहे, 3 दिवस झाले ती येऊन.
आणि दूध काय चालू आहे आता हिला?
तिला 2-2.
2-2 लिटर दूध चालू आहे. कोणाला लहान म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. पुन्हा नंबर सांगायचा तुमचा.
8263065810.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी मी आता बांगर यांच्या दावणीला आलेला आहे. यांच्या दावणीला मित्रांनो गावरान म्हशी, मुरा आणि जाफर म्हशी जातीच्या म्हशी तुम्हाला भेटून जातील. तर आता 3 म्हशी आहेत त्याच्या दावणीला. तर ही गावरान म्हशी आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. आता किती दिवस राहील तिचा? 8 दिवस घेईल मित्रांनो अजून. क्वालिटी पाहू शकता आडलची. तर मित्रांनो पाठीमागे आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. काय म्हणली किंमत तिची मित्रांनो? 90,000 किंमत सांगाल तर. आणि किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान आहे. अजून किती दिवस घेईन?
8-10 दिवस घेईन.
किंमत काय म्हणली याची?
90,000.
90,000 किंमत सांगा, थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो ही म्हैस कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अडलची पण क्वालिटी एकच नंबर आहे. गावरानमध्ये म्हैस आहे ती. समोर पाहू शकता तुम्ही मुरा आहे. याच्या खाली काय दादा?
वगारायच्या खाली.
वगार आहे. क्वालिटी पाहू शकता वगैरेची पण एक नंबर आहे. ते किती वितान आहे दादा ही?
पहिला.
पहिल्या वितान आहे. तर पहिल्या वितान वगैरे आहे.
7 लिटर दूध आहे तिला चालू, 3.5 साडे.
7 लिटर दूध चालू आहे मित्रांनो एका दिवसाचं. आडलची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. आडलची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. 7 लिटर दूध चालू आहे. मुरा जातीचे आहे. पहिल्या वितान वगैरे आहे. गॅरंटीच्या म्हशी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या दादापाशी या. हिची काय म्हणली दादा किंमत? 1,05,000 किंमत सांगायला. आणि किती वितान आहे दादा ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान. याच्या खाली काय आता?
हले.
हल्ली आहे. तुम्हाला पाठीमागून आडलची पण क्वालिटी दाखवतो मित्रांनो. सडं पाहू शकता मित्रांनो तुम्ही. दादाची किंमत काय म्हणली?
1.5 1.5.
आणि किती वितान आहे?
तिसऱ्या आणि तिसऱ्या.
तर दूध काय चालू आहे सध्या आता हिला?
8 लिटर, 4-4 लिटर.
तर तुझा फोन नंबर सांग.
9359462054.
तर मित्रांनो या दावणीच्या 3 म्हशी कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही नवट वगैरे मित्रांनो, पहिल्या वितान आहे. तर 7 लिटर दूध चालू आहे एका दिवसाचं.
त्या दिवशी.